पुणे महामार्गावर सोमवारी मध्यरात्री भीषण अपघात झाला. पंढरपूरकडे जाणारी ट्रॅव्हल्स बस मागून ट्रॅ ट्रॅक्टरला आदळून दरीत कोसळली. या बसमध्ये चोपन्न प्रवासी होते. या अपघातात पाच भाविकांचा मृत्यू झाला आहे. डोंबिवलीकडून पंढरपूरला यात्रेसाठी जात होते. पाच जणांचा मृत्यू झाला आहे, तर पाच जणांची प्रकृती गंभीर आहे. मध्यरात्री एकच्या दरम्यान ही घटना घडली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पहाटेच्या वेळी अंधारात ट्रॅक्टर न दिसल्याने बसने ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. त्यानंतर बस वीस फूट खाली दरीत कोसळली. अपघातासंदर्भात नवी मुंबईचे डी सी पी विवेक पानसरे यांनी सांगितले, सोमवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावर अपघात झाला. एका खाजगी बसमधून चोपन्न जण आषाढी या एकादशीनिमित्त पंढरपूरला जात होते. प्रवाशांनी भरलेली ही बस ट्रॅक्टरला धडकली. त्यानंतर बस दरीत कोसळली. अपघातात जखमी झालेल्या बेचाळीस जणांना एम जी एम रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे, तर इतर तीन जणांना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. भाविकांनी भरलेली बस डोंबिवलीतील केळझर गावातून पंढरपूरला जात होती. मुंबई एक्सप्रेस हायवेजवळ या बसने एका ट्रॅक्टरला धडक दिली. त्यावेळी घटनास्थळी चार जणांचा मृत्यू झाला.